तू सायबीन झाली व माय, आली सांगाया तुले. तू सायबीन झाली व माय, पुण्याई तिची कामी आली खरी त्या सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी? आली सांगाया तुले. तू सायबीन झाली व माय, आली सांगाया तुले. तू सायबीन झाली व माय, पुण्याई तिची कामी आली खरी त्या सावित्रीचा फोटो तुझ्या हाय का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या हाय का घरी? ज्योतिबाच्या सावित्रीने किमयाही केली, ज्योतिबाच्या सावित्रीने किमयाही केली. शिक्षणाची गंगा तीन घरोघरी नेली व माय, शिक्षणाची गंगा तीन घरोघरी नेली व माय. डॉक्टर झाली तू वकिलीन झाली व माय, डॉक्टर झाली तू वकिलीन झाली व माय. रुबाबान चालते आज मर्दा परी त्या सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी? सांगाया तुले आली तू सायबीन झाली व माय, सांगाया तुले आली तू सायबीन झाली व माय. पुण्याई तिची कामी आली खरी त्या सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी? सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी? जीवन वत तुझ चूल आणि मूल, जीवन वत तुझ चूल आणि मूल. सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय, रमाईचा फोटो तुझ्या आहे का घरी? सांगाया तुले आली तू सायबीन झाली व माय, सांगाया तुले आली तू सायबीन झाली व माय. पुण्याई तिची कामी आली खरी त्या सावित्रीचा फोटो तुझ्या आहे का घरी व माय. जय भीम.